कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरीच्या खेड तालुक्यातील कशेडी गावचे रहिवासी अभिजित दरेकर यांना दीपक सखाराम डांगे यांच्याकडून माहिती देण्यात आली असून त्यांच्या शेतात रोज बसणारा मोर हे दरेकर यांचे देवक असून तो एक राष्ट्रीय पक्षी होता. शेतामध्ये त्या मोराची कुणीतरी निर्घृण हत्या केली आहे. शेतामध्ये मोराची पिसे दिसण्यात आली आहेत. असे कृत्य करणाऱ्या शिकाऱ्यांवर प्रशासनाने जाब बसवावा आणि मोर हा राष्ट्रीय पक्षी असून त्याची हत्या करणे हा गुन्हा आहे. शिकार करणाऱ्याला शिक्षा झाली पाहिजे आणि शेतात कॅमेरे लावले पाहिजेत, जेणेकरून मोर हा राष्ट्रीय पक्षी मारला जाणार नाही, याकडे वन विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात येते.
तर मी ही शेती करतो, भात शेती. तर इथं कायमचा एक मोर होता, तो ह्या झाडावर शेवरीच्या बसायचा नेहमी. आम्ही त्याला काय पिटलीत नव्हतो, काहीच आम्ही त्याला करत नव्हतो. तर इकडं आमच्या घरापर्यंत फिरायचा वगैरे सर्व काय आम्ही त्याला फोटो बिटो तिथं काढायचो. आणि ह्या 2 दिवसापूर्वी त्याला कुणीतरी शिकार करून मारल्या गेलेल्या माझ्या शेतामध्ये. तो मी 2 दिवस शेतामध्ये फिरून बघितला, पण काय मग जर तो एक घारीचा पक्षी आहे, तो मारतो मोर, नाही असं नाही, पण तो म्हटलं तर घारीने मारला असेल तर आम्हाला लय थोडा सापडेल नक्की कुणी मारलंय ते. तर इथे तिथं काही सापडलेलं नाही, फक्त पिसं सापडलेत. म्हणून आम्ही ही थोडीशी तपासणी करतोय.
आम्ही या कशेडी गावातले रहिवासी आणि मुळात आम्ही दरेकर मोरे. हे जे मोर आहे तो आमचं देवक आहे आणि त्याची कोणीतरी निर्घृणपणे हत्या केलेली आहे. तो कायम इथं बसलेला असायचा, त्याचं वास्तव्य या शेवरीच्या झाडावर होतं आणि दादाने सांगितल्याप्रमाणे त्याला कोणीतरी मारून त्याची शिकार करून त्याची पिसं, मयूरपंख हे आमच्यासाठी देव असल्यामुळे आम्ही आमचं देवक आहे ते, आम्ही त्याची पूजा बिजा करतो. फक्त पंखाची, ते सुद्धा पंख मोराने गाळलेली पंखाची पूजा करतो. ते बघा आता ते शेतामध्ये इतके मोराची पिसं पडलेली आहेत आणि त्याला कोणीतरी मारून केलेलं आहे. तर आमचं एक प्रशासनाला किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला एक कळकळीची विनंती आहे की जे असे कोण शेतकरी आहे, शिकार करणारे जे शिकारी लोक आहेत यांना तुम्ही चाप बसवावा. आणि या भागामध्ये CCTV बसवलीत तर त्या मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. आमचं जरी दैवत असलं तरी मोर हे राष्ट्रीय पक्षी आहे, त्याचं संगोपन आणि संरक्षण झालं पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि मोर मारणे म्हणजे एक प्रकारचा हा मोठा गुन्हा आहे आणि अशा लोकांना त्याच्यावरती चांगली शिक्षा झाली पाहिजे आणि ह्या मोर मारलेल्या ह्या मोराची सखोल चौकशी व्हावी अशी आम्ही एक विनंती करतो.